नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार.
आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे अडतीस रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे सत्तावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. मंगळूरपीठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल. वरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे छत्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पाच रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे दहा रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे त्रेपन्न रुपये क्विंटल.
आर्वी सोयाबीनचा वाण पिवळा आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक बाराशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चौतीस रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल आवक तीनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक दोनशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक एक हजार पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे बासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीनचा वाण लोकल आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सत्तावन्न रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक दोनशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे अडुसष्ट रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल. तरी होते पंचवीस जून दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.